राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून दिवाळीनंतर निवडणुका होणार असल्याचे स्पष्ट संकेत देण्यात आले आहेत. या निवडणुकीत नगरपरिषद, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुका येतात. पुणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या 13 पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. यामुळे आता उमेदवारांना निवडणुकीचे वैध लागलेले आहेत. लवकरच निवडणुकीची तारीख जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. पंचायत समितीच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना या पक्षांमध्ये उभी फूट पडल्यानंतर ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला पहिल्यांदाच सामोरे जाणार आहेत. त्यामुळे ही निवडणूक स्थानिक पातळीवरील अत्यंत महत्त्वाची निवडणूक असणार आहे. सभापती पदाचे आरक्षण सोडत जाहीर होताच आता उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. या निवडणुकीत भाजपला देखील खेड तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये आपली पकड मजबूत करण्यासाठी त्या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत. पंचायत समित्यांच्या आरक्षण सोडतीत खेड पंचायत समिती महिलांसाठी आरक्षित झाली आहे. खेड पंचायत समितीमध्ये सर्वसाधारण महिला सभापतीपदी विराजमान होणार आहेत. या आरक्षणामुळे खेड तालुक्यातील राजकीय गणिते बदलणार असून सभापती पदासाठी इच्छुकांची मोर्चे बांधणी आता नव्या निश्चित आरक्षणानुसार सुरू होईल. त्यामुळे मोठी रस्सीखेच होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी खेड पंचायत समिती आरक्षित करण्यात आली आहे.